नाही तोपर्यंत हत्यार खाली ठेवायचं नाही, शस्त्र ठेवायचं नाही. निकाल लागला वाटेल तो धिंगाणा घाला, पण कोणाला त्रास न देता, कोणाला त्रास न देता, कारण का लोकांनी आपल्याला निवडून दिलंय. कधी विसरू नका, जनता ही मायबाप, जो जिंकून देईल त्यांचे उपकार कधी विसरायचे नसतात. आपल्याला एक चांगलं शहर उभं करायचं आहे. संदेशजीच्या माध्यमातून जी संधी अनेक वर्षांपासून संदेशजी मागतायत तीच संधी आपल्याला ह्या वेळेला लोक देतील अशी आशा तर आहे. मनामध्ये एक पक्की भावना आहे की ह्या वेळेस संदेशजी तुम्हाला संधी मिळणार म्हणजे मिळणार, लोक तुम्हाला संधी देणार म्हणजे देणार. कारण का तो जो आत्मविश्वास लागतो, ती जी सहानुभूती लागते ती आज तुमच्या बरोबर आहे. अनेक वर्षांपासून तुम्ही या शहरामध्ये, मला काय वेगळं सांगायची काय गरज नाही. आज मी इथे आलो, सतीश सावंत साहेब एका बाजूला आहेत, एका बाजूला राजन तेली साहेब आहे. कधी असा दिवस उजडेल असं ह्या दोघांना कधी वाटलं नसेल. पण जीवाभावाचे संबंध आहे तो किती टोकाचं गेलं विचार आहे ना. कधी हा वेगवेगळ्या पक्षांचं काम केलं, तिथे कधी तडजोड ह्या दोघांनी केली नाही, मीही कधी केली नाही. पण नातं किती जरी ताणलं तरी ह्या सगळ्यांनी कधी तुटू दिलं नाही, अजिबात नाही. राणे साहेबांवरती प्रेम हे कधीही त्या काळामध्ये जे काय आम्ही जे दिवस बघितले, मनापासून तुम्हाला सांगतो, ही चांगली लोक आहेत. अशी चांगली लोक राजकारणामध्ये राहिली पाहिजे. त्यांचा हेतू साफ आहे. आमचा हेतू काय? आम्हाला काही नको, या जिल्ह्यातून काही नको, काय देऊन जायचं एवढंच फक्त मला विचारा. काय घेऊन जायचं त्याच्यामध्ये मला विचारू नका. घेऊन जायचं काहीच नाहीये, सगळं देऊन झालंय जिल्ह्यानी. राणे कुटुंबाला जेवढं काय देता आलं या जिल्ह्यानी सगळं दिलं. एकत्र मिळून तिन्ही सदस्यांना पदांवर नेलं. अजून जिल्हा काय देणार आहे? काय मागावं आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातून अजून? आता जेवढं उर्वरित आयुष्य राहिलंय तेवढं फक्त सिंधुदुर्गासाठी दिलं गेलं पाहिजे. जे काय भांडण आहे, जे काय भांडण आहे तेली साहेब तुम्हाला पण माहिती आहे, सभागृहामध्ये तुम्ही स्वतः गॅलरीमध्ये बसून बघितलेलं आहे, डीपीडीसी मध्ये अनेक पत्रकारांनी बघितलेलं आहे. निलेश राणे भांडतो कुठे? माझा सिंधुदुर्ग जिंकला पाहिजे. तुम्ही पश्चिम महाराष्ट्राला एक न्याय द्याल, मान्य आहे. तुम्ही मराठवाड्याला एक न्याय द्याल, मान्य आहे. विदर्भाला द्याल, मान्य आहे. माझा कोकण कुठे मागे राहायला नको. जे काय हिशोब तुम्ही तिकडे लावता ते माझ्या सिंधुदुर्गासाठी पण लागले पाहिजे. हाच माझा भांडणाचा विषय. त्याच्यामध्ये मी तडजोड करत नाही, करणार देखील नाही. कारण का लोकांनी मला निवडून दिलंय. मी कुठल्या बाकावर बसलो ते महत्वाचं नाही, माझा सिंधुदुर्ग महत्वाचा. त्याच्यासाठी वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण सिंधुदुर्गच जिंकला पाहिजे. आणि संदेश पारकरच्या रूपाने सिंधुदुर्गच जिंकणार. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हातभार लावावा, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हातभार लावावा. समोर कोण आहे त्याची चिंता करू नका.
त्याची चिंता करू नका. तुम्ही विचार करा, महाभारतामध्ये जेव्हा अर्जुनाने विचारलं, अरे श्रीकृष्णा सगळे आपलेच आहेत समोर, तर श्रीकृष्णाने अतिशय उत्तम उत्तर त्याच्यावर दिलं, जर आपलेच आहेत तर समोर काय, ते आपल्या बरोबर असले पाहिजे, आपल्या बरोबर असले पाहिजे. पण ते राजकारण वेगळं आहे, त्याच्यामध्ये आपण शहराला घ्यायचं नाही. शहरांच्या लोकांमध्ये ती चर्चा नको. आपली चर्चा फक्त विकासात्मक झाली पाहिजे की माझा उमेदवार उजवा, माझा उमेदवार चांगला, उद्या शहराचा विकास करू शकेल तर संदेश पारकरच करू शकतील आणि नगरसेवक करू शकतील. आम्ही तर मालवणच्या आमच्या रामेश्वराच्या मंदिरामध्ये हात ठेवून शपथ घेतला की एकदा नगरपंचायत आमची आली, नगर परिषद आमची आली, कधीच त्या मंदिरामध्ये नगरपालिकेचा भ्रष्टाचार होऊ देणार नाही. आमचे सगळे नगरसेवक हे फक्त सेवक म्हणून राहतील, कधी भ्रष्टाचाराच्या पैशाला हात लावणार नाही, असं रामेश्वराच्या मंदिरामध्ये आम्ही सगळ्यांनी शपथ घेतली. भ्रष्टाचार नाही झाला, शहर चांगलं झालं, एवढंच लोकांना हवे असतं. बिचारे गरीब लोक असतात, गरीब मतदार असतात, त्यांना आपल्या भांडणाशी काही घेणं देणं नाही, आपल्या भांडणाशी काही घेणं देणं नाही. त्यांना फक्त शहर साफ पाहिजे, स्वच्छ पाहिजे, सगळं टकटकीत वाटलं पाहिजे. चांगल्या शाळा, ज्या काही 18 नागरी सुविधा असतात त्या 18 नागरी सुविधा लोकांपर्यंत पोहोचल्या. लोक कुठे पैशासाठी आंदोलन करतायत? तुम्ही मला देशामध्ये एक आंदोलन दाखवायचे पैशासाठी झालं, आम्हाला पैसे नाही मिळत. तो गरीब आहे पण तो स्वाभिमानी आहे, तो एका शहराचा नागरिक आहे, तो स्वाभिमानी आहे. कधी कोण पैशासाठी नाही. माझं शहर चांगलं ठेवा, माझं शहर चांगलं ठेवा, देखणं शहर ठेवा, 21व्या शतकातलं शहर. मी अनेक तज्ञांबरोबर बसलो की माझं कुडाळ, माझं मालवण, सावंतवाडी, कणकवली हे चांगलं कसं होईल. उद्याच्या 21व्या शतकामध्ये आपण परदेशात अनेक लोक गेला असाल तर त्याच्या तुलनेमध्ये माझ्या इकडच्या लोकांना जीवनमान तसं मिळतंय का, हे दाखवण्यासाठी आपण हे सगळी जे काय करता येईल तेवढं सगळं करायचंय. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, कारण का मला माहित नाही तुम्ही जेवलात की नाही, पण तुमच्याकडे बघून असं वाटत नाही तुम्हाला भूक लागली. तुम्हाला संदेशजी पारकर यांना निवडून आणायचं आहे एवढं मात्र खरं. हात वर करून एकदा सगळ्यांनी सांगायचं आहे, बरोबर आहे ना मी बोलतोय ते? संदेशजी पारकर निवडून आले पाहिजे म्हणजे आले पाहिजे, त्याच्यामध्ये एक रुपयाची तडजोड कुठे होणार नाही. जो कोण जागा देईल त्याचा बंदोबस्त जागेवर तुम्हीच कराल, बरोबर की नाही? आणि गरज पडली तर मला बोलवाल बंदोबस्त करायला.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
हा जोश नाही, एकच घोषणा ते बस झाली. तू पाणी पी, पण उद्यापासून कामाला लाग. फक्त पाणीच पी, उद्यापासून कामाला लाग. हे इथे आगे बढो, नंतर पुढे गेलं तर मागे बघून तू दिसला पाहिजे. त्याच्यामध्ये तू दिसशील, मला त्याच्यामध्ये खात्री आहे. फक्त लक्षात ठेव, उद्यापासून प्रत्येकाने कामाला लागायचं आहे. कुठल्याही आदेशाची वाट बघू नका. कोण कोण कुठे येईल त्याच्यासाठी आम्ही सगळे बसलेलो आहोत. आम्ही सगळे आणि बाकीचे पण रती मारती येणार आहेत. तुम्ही काही काळजी करू नका. सगळे तुमच्यासाठी मैदानात उतरणार, सगळे तुमच्यासाठी मैदानात उतरणार. आता मीच उतरलेलो आहे, तर अजून तुम्हाला कोण हवं आहे? त्यांना सगळ्यांना पण आणू, त्यांना सगळ्यांना आणू. संदेशजी पारकर तुम्हाला निवडून आणण्यासाठी वाटेल ती किंमत मोजू, पण तुम्हाला 100% निवडून आणू, एवढं तुम्हाला आवर्जून सांगतो. तुम्ही इतका वेळ इतके तुम्ही थांबलात. मी फक्त संदेश पारकर यांच्यावर बोललो. सगळे आमचे नगरसेवकचे कॅन्डिडेट तुम्हाला पण तेच जातात. तुमच्यासाठी पण सगळं काय करू, जीवाचं रान करू, रक्ताचं पाणी करू, पण या शहर विकास आघाडीला 100% पैकीच्या पैकी निवडून आणू, एवढं फक्त तुम्हाला या निमित्ताने तुम्हाला सांगतो. असा जोश तुम्ही सगळ्यांनी ठेवावा. उद्यापासून हा जोश कामामध्ये दाखवा, संदेशजी आणि आमच्या सगळ्या उमेदवारांसाठी दाखवा, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.